नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज आपण करणार आहे सोयाबीनच्या वड्या. पहिल्यांदा कढईत तेल टाकून घ्या. नंतर भिजून ठेवलेल्या वड्या पूर्ण पिळून तेलात फ्राय करा. आपण आता मसाला तयार करणार आहोत. सर्वप्रथम कढईत तेल टाकून घ्या. थोडे तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, कढीपत्ता टाका. कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर टाकून तयार केलेले पीस टाकून घ्या. 2 मिनटं त्या मसाल्याला फिरून घ्या. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे हळद, जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट. 5 मिनटं तयार झालेला मसाला होऊ द्या. मसाल्याला छान अशी तर्री येईल. चवीप्रमाणे मीठ टाका. त्यामध्ये थोडे पाणी टाकून घ्या. पाणी टाकून फिरून घ्या. मस्त अशी तर्री येईपर्यंत फिरवत राहा. हे बघा, आपल्या भाजीला तर्री आलेली आहे. त्यामध्ये फ्राय केलेल्या सोयाबीनच्या वड्या टाका. एकजीव होईपर्यंत फिरून घ्या. 2 मिनटं पाणी न टाकता तशाच त्या वड्या होऊ द्या. नंतर थोडे पाणी टाकून घ्या. पाणी टाकल्यानंतर 5 मिनिटे भाजीला गॅसवरच होऊ द्या. बघा किती छान तर्री आलेली आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्या. आपल्या सोयाबीनच्या वड्याची भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली सोयाबीनच्या वड्याची भाजी? कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.